पक्षाने स्वाक्षरी मोहीम ही पाव हे पाऊल उचललेलं आहे. या स्वाक्षरी मोहीम अंतर्गत आम्ही सर्वांना सांगू इच्छितो की आता आपण जे नव्या मुंबईला सुसंस्कृत, सुसज्ज असं नाव देतो, ते नाव बदलायला फारसा वेळ लागणार नाही. इथे बियरची दुकानं आहेत, दारूची दुकानं आहेत, तिथे सर्रास मद्यपान लोक करतात. सकाळी जेव्हा आम्ही इथून कामाला जातो, कॉलेजला जातो, त्यावेळेस तिथे उघडी नागडी लोक झोपलेली असतात, ते कोणाला दिसत नाही. खरं तर Navi mumbai महानगरपालिकेने या या सगळ्या गोष्टींवरती कारवाई करायला हवी, परंतु आजपर्यंत कधी ना पालिकेने याच्यावरती कारवाई केली ना आपण नागरिकांनी कधी पुढाकार घेतला. त्यानंतर परत जेव्हा अशा काही घटना कानावरती येतात बलात्कारच्या किंवा काही, त्यावेळेस कॅन्डल कॅन्डल मार्च मोर्चे फक्त आपण काढतो. त्यानंतर त्या खरंच बालकांना, महिलांना जस्टिस भेटतो का? आजपर्यंत कधी त्यांना जस्टिस तर नाही भेटला, परंतु या अशा लोकांना आळा पण नाही बसला. या अशा जुगारी आणि मद्यपानाच्या आहारी गेलेल्या लोकांना आळा बसवण्यासाठी swarajya पक्षाचे उपाध्यक्ष श्री Swapnilji gholap आणि swarajya पक्षाचे आम्ही त्यांचे आम्ही त्यांना एक मदतीचा हात देऊ इच्छितो आणि इथे सर्व इथे जे पण नागरिक उपस्थित आहेत त्यांना एक विनंती करतो की या स्वराज या स्वाक्षरी मोहीमचा एक हिस्सा व्हा. याच्यामध्ये जास्त काही नाही तर तुमच्या आमच्या आया बहिणींच्या सुरक्षिततेसाठीच हे पाऊल आहे. उद्या जाऊन जी घटना आपण कोलकात्याची ऐकली किंवा एखाद्या डॉक्टर महिलेवरचे जे अत्याचार आपण ऐकतो ते नेरूळमध्ये घडू नयेत यासाठीच हे एक हे एक पाऊल आहे. यामध्ये सर्वांनी सहभाग नोंदवावा. इथे जे सर्रास उघडे धंदे चाललेले आहेत, छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आपण म्हणतो, आर्थिक राजधानी Navi mumbai, येथे सुद्धा कितीतरी बलात्काराच्या घटना घडतात. कशामुळे घडतात त्या घटना? हे असेच मोकाट सुटलेली लोक जी मद्यपान पितात, रस्त्यावर झोपतात, कधी त्यांची नियत बदलते आणि कधी कुठली आई बहीण त्याला बळी पडते सांगता येत नाही. यासाठी एक पाऊल उचललं आहे swarajya संघटनेने, स्वाक्षरी मोहीम. यामध्ये आम्ही एकच करणार आहोत. इथे जे फुटपाथवरती जे बेवडे लोक पडलेली असतात, इथे जे अनधिकृत लोक ठेले लावून बसतात, त्यांना त्यांच्यावरती वाचा फोडण्यासाठी आणि कुठेतरी हे सगळं थांबलं पाहिजे यासाठी swarajya संघटनेने हे पाऊल उचललेलं आहे. कृपया आपण सर्वांनी आपल्या बहिणींसाठी, आपल्या घरातल्या आयांसाठी, कोणाच्या तरी मैत्रिणीसाठी, आपल्याच मैत्रिणीसाठी ही स्वाक्षरी या स्वाक्षरी मोहिमेचा भाग होऊन याच्याबद्दल निषेध नोंदवावा ही सर्वांना नम्र विनंती. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
केलेलं आपलं साम्राज्य निर्माण केलेलं आहे आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे. नेरूळ स्थानक स्वच्छ आणि सुंदर दिसलं पाहिजे. आम्ही पुस्तकामध्ये वाचतो किंवा पेपर्समध्ये वाचतो की Navi mumbai स्वच्छ मुंबई, सुंदर मुंबई, परंतु ते चित्र आज आम्हाला पाहायला मिळतं का? नाही मिळत. कारण या ठिकाणी अनधिकृत असलेले फेरीवाले आणि दारूचं दुकान आणि दारूच्या दुकानापायी या ठिकाणी एका रांगेमध्ये पूर्णपणे बसलेले दारू पिणारे मद्यपी, यामुळे होणारा त्रास हा कुठेतरी थांबला पाहिजे. म्हणूनच स्वाक्षरी मोहिमेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. नेरूळ स्थानकाबाहेर एक रस्ता दिसतोय समोर, एक रस्ता जाण्यासाठी आहे आणि एक रस्ता येण्यासाठी आहे, परंतु रस्त्याच्या मध्ये जी फुटपाथ आहे ती आहे प्रवाशांना चालण्यासाठी, लोकांना चालण्यासाठी, परंतु ती फुटपाथ पूर्णपणे फेरीवाल्याने भरलेली आहे. मग लोकांनी चालायचं कसं, लोकांनी आपल्या घराकडे जायचं कसं, हा आम्हाला प्रश्न पडत नाही का? जरूर प्रश्न पडतोय आणि या प्रश्नालाच वाचा फोडण्यासाठी swarajya पक्षाच्या वतीने स्वाक्षरी मोहिमेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आता आम्ही जागे होऊन हे काम करायला पाहिजे की गेले कित्येक महिने वर्षभर आम्ही पाहतोय की पूर्णपणे नेरूळ स्थानकाचं घाणेरडं आणि ओंगळ स्वरूप आम्हाला दिसतोय, पाहायला मिळतंय. का बरं असं दिसतंय की याच्यावरती कोणाचाही अंकुश राहिलेला नाही, कोणाचा कंट्रोल राहिलेला नाही. जो तो उठतो आणि नेरूळ स्थानकाबाहेर कोणी भाजीचा, कोणी अन्य कोणत्या ना कोणत्या तरी विक्री करून आपलं पूर्ण नेरूळ स्थानक घाणेरडं करतोय आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे. म्हणून नेरूळ स्थानकाच्या बाहेर आम्ही स्वाक्षरी मोहिमेचं आयोजन केलेलं आहे. स्वाक्षरी मोहीम मध्ये आपण सर्वांनी सहभाग आपला नोंदवायचा आहे, सहभाग द्यायचा आहे की जेणेकरून या स्वाक्षरीच्या मोहिमेद्वारे आम्ही पुढे काहीतरी योग्य ती कारवाई करून नेरूळ स्थानक स्वच्छ आणि सुंदर दिसण्यासाठी जरूर प्रयत्न करता येतील. ही Navi mumbai जी आहे ही Navi mumbai सारखी राहिली पाहिजे, तिचं पुन्हा मुंबईमध्ये रूपांतर होता कामा नये. Navi mumbai जसं म्हणतो आम्ही स्वच्छ सुंदर असली पाहिजे. मग नेरूळ स्थानकाच्या बाहेर एवढा कचरा आहे, एवढं घाणीचं
दुकानावर व्यवस्थित डॉक्युमेंट्सची चाचपणी करून, पूर्तता करून जर योग्य ती कारवाई त्या दुकानावर झाली नाही किंवा या आजूबाजूला असलेले उघड्यावर पीत बसलेले हे तळीराम, त्याचप्रमाणे अवैध वस्तूंची विक्री करणारे इथले बिगारी लोक आणि फेरीवाले लोक यांवर योग्य ती कारवाई जर झाली नाही तर सर्वसामान्य जनता येत्या पंधरा दिवसामध्ये जन आक्रोश आंदोलन या नेरूळ स्थानकावर पुकारणार आहेत. त्यासाठी तुम्हा सर्वांची मदत या swarajya संघटनेला पाहिजे. त्याच अनुषंगाने ही स्वाक्षरी मोहीम या ठिकाणी आपण पुकारलेली आहे. आपली एक स्वाक्षरी सुद्धा हजार स्वाक्षऱ्यांसारखी आहे. त्यामुळे आपण ह्या सर्व स्वाक्षऱ्या घेऊन योग्य ते निवेदन देऊन आयुक्तांना आपण देणार आहोत. जर त्यांनी कोणतीही या यावर कारवाई केली नाही तर आपण या ठिकाणी सर्वसामान्यांच्या मताने सर्वसामान्यांना एकत्रित घेऊन मोठं जन आक्रोश आंदोलन या समस्यांच्या बाबत आपण या ठिकाणी करणार आहोत. आपल्या माता बहिणी या ठिकाणी रोज रेल्वेने प्रवास करत असतात, संध्याकाळी घरी येत असतात, परंतु येथे बसलेले तळीराम त्यांना धक्काबुक्की, गालीगलोच, वेगवेगळ्या दरोडे असतील, या ठिकाणी खुनाची सुद्धा बातमी आहे. या ठिकाणी हाफ मर्डरच्या केसेस सर्रासपणे होत आहेत. याला एकच कारणीभूत आहे, ते म्हणजे सार्वजनिक ठिकाणी असलेलं हे मद्य विक्रीचं दुकान. तर या मद्य विक्रीच्या दुकानावर कारवाई ही झालीच पाहिजे. त्या अनुषंगाने हा लढा या ठिकाणी उभा आहे. कोणाचा राजकीय वरदहस्त असला तरी शासकीय पद्धतीने आणि लोकशाही मार्गाने आपण हे आंदोलन या ठिकाणी पुकारलेलं आहे आणि जोपर्यंत या लढ्याला यश मिळणार नाही तोपर्यंत मी वैयक्तिक आणि swarajya संघटना हा लढा आम्ही चालूच ठेवणार आहोत. या लढ्यात आपला खारीचा वाटा म्हणून या ठिकाणी स्वाक्षरी करायची आहे. आपण ही स्वाक्षरी मोहीम कालही राबवली. दीड ते दोन हजार महिलांनी, नागरिकांनी त्यामध्ये सहभाग नोंदवला. आजही सुद्धा उत्स्फूर्त असा प्रतिसाद नागरिकांकडनं, महिलांकडनं आपल्याला पाहायला मिळत आहे. कुठेतरी सर्वांच्या मनामध्ये खदखद आहे, संतप्त भावना आहे, त्यामुळे हा प्रतिसाद मिळत आहे. सर्वांना वाटतं आपलं शहर, आपण ज्या ठिकाणी राहतो, ज्या घरात राहतो, ज्या शहरात राहतो ते शहर सुंदर असायला हवं, परंतु हे शहर मुंबईपेक्षा गलिच्छ असं करून टाकलेलं आहे. याला एकमेव कारण म्हणजे राजकीय दलालांचा सुळसुळाट. या ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी जर तुम्ही पाहिलं, हे फेरीवाले सर्रासपणे दिसत आहेत. दिवसाचे तीनशे रुपये, पाचशे रुपये देऊन आपल्या हातगाड्या या ठिकाणी लावत आहेत. याला कोणतेही प्रशासन, नगरपालिका प्रशासन असेल, कोणी त्यावर कारवाई करताना दिसत नाहीये. मित्रांनो, महिन्यातून फक्त नगरपालिकेची एक गाडी या ठिकाणी येते. जर ती गाडी वार्ड ऑफिसर मधून निघाली तर त्या गाडीवर जे चालक वाहक असतात तेच या हातगाडीवाल्यांना फोन करून सांगत असतात की आता गाडी निघाली आहे, तुम्ही आता बाजूला जा. या अशा कारणांमुळे येथे कोणत्याही प्रकारची कारवाई होत नाहीये आणि राजकीय दलालांचा सुळसुळाट झाल्याने अवैध वस्तूंची विक्री या ठिकाणी वाढलेली आहे. जर तुम्ही